जिल्हा परिषदेच्या सी.ई.ओ मीनल करनवाल यांची साकेगाव येथे भेट, शाळा आणि ग्रामपंचायतीची केली पाहणी. भुसावळ तालुक्यातील नेहमीच विविध विषयांबाबत चर्चेत असलेल्या साकेगाव येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी नुकतीच भेट दिली. याप्रसंगी काही नागरिकांनी समस्यांचा जणू पाढाच त्यांच्यासमोर सादर केला. ग्रामपंचायतीच्या कामांचा दर 8 दिवसाचा आढावा पाठवावा अशी सक्तीची सूचना श्रीमती करनवाल यांनी ग्रामविकास अधिकारी विजय सातव यांना केली. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ग्रामस्थांना मोफत नळ कनेक्शन देण्याच्या सूचनाही त्यांनी याप्रसंगी केल्या. दरम्यान करनवाल साकेगाव ग्रामपंचायतीला भेट देणार असल्याची वार्ता एक दिवस आधीच सोशल मीडियावर धडकली होती. ठिकठिकाणी आधीच स्वच्छता करण्यात आली असे समजते, तरी करनवाल ह्या येताच त्यांनी काही विरोधी सदस्य आणि नागरिकांनी गावातील स्वच्छतेच्या समस्यांचा पाढा करनवाल यांच्यासमोर मांडला. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नागरिकांना नळ कनेक्शन मोफत देण्याच्या त्यांनी सूचना देखील केल्या. याशिवाय त्यांनी ग्रामपंचायतीत किती कर्मचारी काम करतात, त्यांना पगार किती दिला जातो आदींची सखोल माहिती घेतली. याशिवाय गावात होणाऱ्या निधीचा खर्च कसा केला जात आहे याचाही आढावा त्यांनी घेतला. 15व्या वित्त आयोग तसेच ग्रामनिधीतून दिव्यांगांसाठी तसेच बालकल्याण अर्थात अंगणवाडीसाठी किती खर्च करण्यात आला याचा हिशोबाचा तपशीलही त्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाला विचारला. त्याची सविस्तर माहिती त्वरित पाठवावी अशी सूचना देखील त्यांनी केली. श्रीमती करनवाल यांचा ताफा गावाची माहिती घेतल्यानंतर जिल्हा परिषद शाळेकडे वळला. त्यांनी मराठी जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत भेट देत मुलांशी हितगुज केली. त्याचप्रमाणे शालेय परिसर स्वच्छ ठेवण्याच्याही सूचना त्यांनी याप्रसंगी केल्या. विद्यार्थ्यांसाठी करण्यात येणारा शालेय पोषण आहाराचा दर्जा कसा याबाबत माहिती जाणून घेत चक्क शालेय पोषण आहाराचा देखील स्वाद त्यांनी घेतला. तसेच शालेय परिसरामध्ये होणाऱ्या चोऱ्या आणि नको ते प्रकार थांबवण्यासाठी येथे कर्मचारी साफसफाईसाठी ठेवण्याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला सूचना देखील त्यांनी केल्या आहेत. 8 दिवसात आढावा पाठवण्याची सूचना त्यांनी याप्रसंगी केली. गटविकास अधिकारी डी.जी. जाधव, विस्तार अधिकारी डी.आर. जयकार, गौतम वाडे, ग्रामविकास अधिकारी विजय सातव, सरपंच सचिन सपकाळे, ग्रामपंचायत सदस्य शकील पटेल, आनंद ठाकरे, अशोक कोळी, धनराज भोई, संतोष पाटील तसेच राजू भोडे आणि ग्रामस्थ याप्रसंगी उपस्थित होते. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुळदे.